नमस्कार मित्रांनो, मराठी व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आलो आहे विक्रोळीला. तुम्ही इथे पाहू शकता, विक्रोळी पार साईडला मी आलो आहे आणि आता मी चाललो आहे, वरती चाललो आहे डोंगराळ भागामध्ये. तर माझा मित्र गेला आहे पुण्याला, त्याच्या लहान मुलीला आणायला गेला आहे आणि त्याचंच welcome, baby welcome जे जे सेलिब्रेशन आहे ते आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्ही थोडं छोटंसं एक डेकोरेशन पण करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी आलो आहे त्याच्या घरी. हा मित्र अगोदरच आला आहे, गरमीमुळे राहत नाही आहे घरात. तरी डेकोरेशनचं सामान आहे सगळं, फुलं वगैरे आम्ही आणलेत. आणि आमचा सुंदर पेंटिंग करणारा मित्र आहे, खूप भारी छान असं पेंटिंग का बनवतो. सचिन आणि प्रमोद हे सोबत आहेत माझ्या. तर त्यांनी आतापर्यंत बघा किती सुंदर असं बनवलं आहे. रेडी आहे आपल्याकडे. छोटंसं त्या घरामध्ये सुंदर असं आम्ही डेकोरेशन केलं आहे. तर फायनली आलेत माझे मित्र, त्याच्या मुलीला घेऊन आलाय तो पुण्यावरून. त्याची मम्मी, वहिनी आणि बेबी आणि तो.
हिची व्हिडिओ काढत जा ना. आता welcome बनवलं तुझं मला दाखवतो.
होत ना मी काढतो ना मोबाईल.
लांब
तर चाक वगैरे काढून आपण बेबीला घरात घेणार आहोत. मित्रसुद्धा उभे आहेत त्याचे बाहेर. आणि आता आम्ही बेबीचं welcome करतोय. आपल्याला पायाचे ठसे उठवायचे आहेत, त्यासाठी अगोदरच आम्ही सगळी तयारी केलेली आहे. आणि माझा मित्र आता तिथे उठवणार आहे पायाचे ठसे. बेबी खूप लहान आहे, खूप सुंदर. आणि आता हा ठसे उठवतोय. बेबीचा पाय जरा हलला आहे,
थोडंसं हल्ला आणि व्हिडिओ हल्ला.
राईट पाय जरासा हे आलाय, बाकी सुंदर आलाय.
हे काय काय हे केलं तुम्ही असते ना
फोटो वगैरे काढून घेतोय आम्ही.
तुमचे यांचे काय
तुझे पाय पुसा लगेच.
हे पाय पाय पाय
फडका घे.
अजून रुमाल पाय पुसतो तुझे.
भरेल तिथे.
थांब ना, एवढ्या नंतर. आणि छोटंसं सेलिब्रेशन होतं आहे आमच्यासाठी. आणि डेकोरेशन एक सुद्धा आम्ही असंच मित्रमित्रांनी ब बनवूनच बनवलं आहे. तर तुम्हाला कसं आवडलं ते नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. सगळंही फुलांचं बनवलं आहे. बेबीला आम्ही ठेवलं आहे इथे बाजूला, छान असं फोटो क्लिक करतोय, त्यामुळे लाईट पडते सारखी. आणि आता आपण बेबीचं नाव बघणार आहोत. माझे नाव काय? तर हा मित्र अतुल आणि त्याची वाईफ. तर छोट्याशा मुलीचं नाव प्रिशा ठेवण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद. समाप्त.